नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज ब्रोकोलीची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. ब्रोकोलीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो ब्रोकोली. ब्रोकोली मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. एक टमाटा बारीक चिरलेला, एक बटाटा बारीक चिरलेला, एक कांदा बारीक चिरलेला, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा इंच आले बारीक केलेले, 2 ओल्या लाल मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकतो. अर्धी वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. ब्रोकोली आपल्या आवडीनुसार हव्या त्या आकारात कापून घ्यायची. ब्रोकोलीचे तुकडे करून घेतले. एक पळी तेल, मिरच्या टाकल्या, आलं, लसूण, हिंग, जिरं, हळद, कांदा टाकला, बटाटा टाकला, टमाटा टाकला, मीठ टाकलं, सुके खोबरे टाकले. सर्व परतून घेऊ. सर्व वस्तू 2 मिनिटांपर्यंत परतून घेतल्या. ब्रोकोली टाकून घेऊ. गॅस फुल आहे. सर्व वस्तू एकजीव करून घेऊ. पाव कप पाणी टाकलं. गॅस मध्यम आहे. कुकरचं झाकण लावून घेऊ. एक सिटी झाली की गॅस बंद करायचा. एक सिटी झाली, गॅस बंद करायचा.
आपली ब्रोकोलीची भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.